नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर divyang या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या पहिले आपण एक जी आर बघितला होता महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांचा, जे की आपली LALPARI म्हणजे st बससाठी होता. आज आपण जी आर बघणार आहे, तो जी आर म्हणजे आपण SHIVSHAHI बसमधला हा बघणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ मध्यवर्ती कार्यालय, महाराष्ट्र वाहतूक भवन, डॉक्टर आनंदराव नारायण मार्ग, मुंबई. प्रति उपमहाव्यवस्थापक नियंत्रण समिती एक दोन तीन. हा जी आर आहे जो हा पूर्ण महाराष्ट्रामधले जे जे जिल्हे आहे त्या पूर्ण जिल्ह्याला मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, औरंगाबाद, बीड, जालना, लातूर, नांदेड, उस्मानाबाद, परभणी, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा विभाग हे सर्व महाराष्ट्रातले जिल्हे आहे. या सर्व जिल्ह्याला जेवढे जेवढे विभाग आहे त्या सर्व विभागाला हा जी आर लागू आहे. विषय आहे राज्य परिवहन महामंडळाच्या SHIVSHAHI आसानी बसमध्ये divyang, अंध, अपंग तसेच त्यांचे साथीदारांना यांना सवलत देण्याबाबत. म्हणजे जे SHIVSHAHI बस आहे त्यामध्ये अंध व अपंग आणि त्यांच्या साथीदारांना सवलत देण्याबाबत शासन निर्णय क्रमांक आहे टी सी एकोणीसशे एक्क्याऐंशी चारशे बेचाळीस परी दिनांक आहे तेरा पाच एकोणीसशे पंच्याण्णव अन्वये महाराष्ट्र राज्यातील अंध अपंग व्यक्तींना तसेच त्यांचे साथीदारास राष्ट्रीय परिवहन मंडळ सध्या बसेसमध्ये प्रवास भाडे अनुक्रमे पंच्याहत्तर व पन्नास टक्के सवलत अनुज्ञेय करण्यात आली असून, म्हणजे आपण जे साधी st आहे त्यामध्ये आपल्याला पंच्याहत्तर व पन्नास टक्के आहे. शासन निर्णय क्रमांक राज्य परिवहन महामंडळाच्या साध्या बसमधून सध्या देण्यात येणारी सवलत बसमध्ये देखील लागू करण्यात आली आहे. त्यानुसार अंध अपंग व्यक्तीकडून तसेच त्यांच्या साथीदाराकडून प्रवास भाड्यातील अनुक्रमे पंचवीस तसेच पन्नास रक्कम वसुली करण्यात येत व उर्वरित अनुक्रमे पंच्याहत्तर व पन्नास रकमेची प्रतिपूर्वी शासनाकडून करण्यात येत आहे. म्हणजे आपले साथीदार यांची जे तिकीट आहे त्यांच्याकडून पन्नास टक्के शासन निर्णय घेत आहे. या कार्यालयाचे परिपत्रक छत्तीस अब्लिक दोन हजार अठरा क्रमांक दिनांक बारा दहा दोन हजार अठरा अन्वये पासष्ट टक्के किंवा अधिक अपंगत्व असलेल्या लाभार् लाभार्थ्यास साथीदारास प्रवासामध्ये पन्नास टक्के सवलत अनुज्ञेय करण्यात आली आहे. म्हणते जो पासष्ट टक्केच्या वर असेल त्यांच्या साथीदाराला पन्नास टक्के बसमध्ये सूट आहे. राज्य परिवहन महामंडळाने SHIVSHAHI बस सु बस सेवा सुरू केलेली आहे. यामध्ये अंध अपंग व्यक्तींना तसेच त्यांचे साथीदारास st प्रवास भाड्यात सवलत अनुज्ञेय नव्हती. अंध अपंग व्यक्तींना तसेच त्यांचे साथीदारास SHIVSHAHI आसानी बसमध्ये अनुक्रमे सत्तर व पंचेचाळीस सवलत अनुज्ञेय करण्यात सक्षम प्राधिकारी यांचे निर्देश दिलेले आहे. जे आपली SHIVSHAHI आसानी बस आहे त्यामध्ये अंध व अपंग व्यक्तींना त्या एस टीमध्ये सूट नव्हती, पण आता हा जी आर निघाला आहे की अंध व अपंग व्यक्तींना SHIVSHAHI बसमध्ये पण सूट दिली जाईल. सद्यस्थितीत अंध अपंग व्यक्तींना तसेच त्यांचे साथीदारास राष्ट्रीय परिवहन महामंडळास साध्या व निराराम बसमधून देण्यात येणारी अनुक्रमे पंच्याहत्तर व पन्नास टक्के प्रवास भाडे सवलत आता SHIVSHAHI आसानी बसमध्ये अनुक्रमे सत्तर टक्के व पंचेचाळीस टक्के सवलत अनुज्ञेय करण्यात येत असून उर्वरित तीस टक्के व पंचावन्न टक्के प्रवास भाडे रक्कम ही अंध अपंग व्यक्ती तसेच त्यांचे साथीदार प्रवाशाकडून वसूल करण्यात येईल. अंध अपंग व्यक्तींना तसेच त्यांच्या साथीदारास देण्यात येणाऱ्या सवलतीच्या रकमेची प्रतिपूर्ती शासनाकडून राज्य परिवहन महामंडळास करण्यात येईल. ते आपल्याला SHIVSHAHI बसमध्ये त्यांच्या साथीदारास व कोणताही अंध व्यक्ती किंवा अपंग व्यक्ती असेल त्यांना बसमध्ये पण सवलत देण्यात येईल. प्रस्तुत सवलत दिनांक आहे सात तीन दोन हजार एकोणीस, दिनांक सहा तीन दोन हजार एकोणीस व दिनांक सात तीन एकोणीसची मध्यरात्रीपासून अंमलात येईल. म्हणजे हा जी आर आहे, हा जी आर सात तीन एकोणीसला लागू झालेला आहे. ज्या अंध अपंग व्यक्ती व्यक्तींनी तसेच त्यांचे साथीदार यांनी दिनांक सात तीन दोन हजार एकोणीस पूर्वी SHIVSHAHI आसानी बसमध्ये आगाऊ आरक्षण तिकिटे ॲडव्हान्स बुकिंग घेतलेली आहे, अशा अंध अपंग व्यक्तींना तसेच त्यांच्या साथीदारास SHIVSHAHI आसानी बस बसेसकरिता अनुक्रमे सत्तर टक्के व पंच्याहत्तर टक्के सवलतीचा परतावा देऊन सदर परतावा दिलेल्या रकमेची मागणी मासिक वितरण पत्रात समायोजन करण्यात दर्शवले. तसेच सदर परतावा देण्यात अधिकार स्थानक प्रमुख यांच्या स्तरावर राहील. स्थानक प्रमुख व्यक्तीशी अंध अपंग व्यक्तींनी पुरावे म्हणून सादर केलेले प्रमाणपत्र तपासणी करून त्यांच्या तपशील कर्तव्यावर वाहकाचा मार्गपत्रक सक्षमपांच्या मार्गे नोंदवून त्यांची स्वाक्षरी करून परताव्याची रक्कम प्रमाणित करणे. ज्या ठिकाणी स्थानप्रमुख नियुक्त नसतील अशा ठिकाणी मार्गावरील कोणत्याही स्थानकावर प्रवास संपणाऱ्या ठिकाणी नियुक्त असलेल्या स्थानक प्रमा प्रमुखाकडून परतावा प्रमाणपत्री प्रमाण पडताळणी करण्यात यावी. म्हणजे जे आपण स्थानक प्रमुख प्रवास मार्गाच्या सुरुवातीपासून प्रवास संपेपर्यंत कोणत्याही ठिकाणी नियुक्त नसतील अशा ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीत रकमेचा परतावा राज्य परिवहन महामंडळ वाहकांनी द्यायचा आहे. विभाग नियंत्रकांनी विभाग वाहतूक अधिकारी, विभाग ले लेखाधिकारी, आगार व्यवस्थापक, आगार लेखाकार, स्थानक प्रमुख यांच्या बैठकी आयोजित करून सदर सवलतीची सविस्तर सूचना देण्यात यावी. सदर सवलतीबाबत सविस्तर सूचना द्याव्यात. आगार व्यवस्थापकांनी प्रस्तुत सवलती माहिती सर्व सर्व पर्यवेक्षकीय कर्मचारी व चालक वाहन यांना यांना व्हावी या हेतूने कर्मचारी सू सूचना फलक, रोकड व तिकीट विभाग, स्थानक प्रमुख कार्यालय, प्रवासी सूचना फलक इत्यादी ठिकाणी सदर सवलतीबाबतीत माहिती वाचनीय व दर्शनीय स्वरूपात प्रसिद्ध करण्यात यावी व वर्तमानपत्रातून सदर सवलतीस प्रसिद्धी देण्यात यावी. सदर सवलतीबाबत स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. हा SHIVSHAHI बसमधील जी आर आहे. ज्या अंध अपंग व्यक्तींना SHIVSHAHI बसमध्ये आरक्षण लागू आहे आणि त्यांना यू डी आय डी कार्डवर पण सवलत दिली जाते, त्यांनी हा प्रवास निश्चितपणे प्राप्त करावा. हा त्यांचा जी आर आहे. मी तुम्हाला जी आर डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. असे.